नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कच्च्या केळीपासून दोन प्रकारे वेफर्स कसे तयार करायचे. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण दोन प्रकारच्या keli wafers पाहणार आहोत. Keli wafers बनवण्यासाठी आपल्याला कच्चे केळं घ्यायचे. आता आपण या केळीचे साल काढून घ्यायचे. त्यासाठी आपण यांचे पहिले साईज कट करून घ्यायचे. हे काढताना जरा व्यवस्थित निघत नाही, त्यासाठी आपण पहिले आपल्या हाताला तेल लावून घ्यायचे व्यवस्थितपणे आणि मग आपण केळीची साल काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला केळीची साल काढून घ्यायची आहे. अशीच आपण इतरही साल काढून घेऊयात. आपण या केळींची साली काढून घेतलेले आहेत. आपण एक बाउल घेतलंय, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. मीठ व्यवस्थित पाण्यामध्ये घोळून घ्यायचंय. आता आपण चिप्स करायला सुरुवात करून घेऊ. एकीकडे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण चेक करू तेल व्यवस्थित तापलंय की नाही. तेल आपलं व्यवस्थित तापलंय. आता आपण याच्यामध्ये डायरेक्ट चिप्स टाकून घ्यायचे. एका वेळेला आपल्याला जितके चिप्स टाकता येतील तितके आपण यामध्ये टाकून घ्यायचे. असंच आपण चिप्स पाडून घ्यायचे. चिप्स पाडताना हात थोडा वर घ्यायचा आहे, नाहीतर आपल्याला चटका बसण्याची शक्यता असते. व्यवस्थित आपण चिप्स तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. आता आपले चिप्स तळले गेलेले आहेत. आता या स्टेजला आपण मिठाचं पाणी तयार केलं होतं, ते पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित हलवून घ्यायचंय, जेणेकरून आपल्या चिप्सला मीठ व्यवस्थित लागेल. जेव्हा हे बबल्स थांबतील तेव्हा समजून जायचं की पाणी आपल्या चिप्समध्ये गेलेलं आहे.
एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपण चिप्स तयार करून घेऊया. चिमूटभर हळद टाकून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही हळद पाण्यामध्ये सुद्धा ॲड करू शकता. आपलं तेल शांत झालेलं आहे, म्हणजे यामधला पाण्याचा अंश संपलेला आहे. आपले चिप्स तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता, आवाजावरून कळत असेल, एकदम क्रिस्पी असे आपले चिप्स तयार आहेत. आपण हे काढून घेऊया. याच पद्धतीने आपण आपली दुसरी बॅच टाकून घेऊ. कढईत मावतील एवढे आपण चिप्स घालून घ्यायचे आणि एकदा हलवून घ्यायचे. आता आपण या स्टेजला मिठाचं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. आपलं तेल शांत झालेलं आहे, आपले चिप्स तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. एक्सेस ऑइल आपण काढून घ्यायचं आहे. आता आपण चिप्स बनवण्याची दुसरी पद्धत पाहून घेऊ. आता आपण चिप्स आडवे धरायचे आहे आणि व्यवस्थित पाडून घ्यायचे. आपण हे तिखट चिप्स तयार करतोय. आपले चिप्स तळले गेलेले आहेत. या स्टेजला आपण यावरती मिठाचं पाणी घालून घेऊया. हे बबल शांत झाले की आपण आपले चिप्स आता काढून घेऊयात आपण. आता आपण ही सेकंड बॅच सुद्धा काढून घेऊया.
आणि आपले चिप्स काढून घेऊ. आपले चिप्स गरम आहेत, त्यातच आपण काश्मीरी मिर्च टाकून घ्यायची आहे आणि एकदा व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल किती क्रिस्पी झालेले आहेत आपले चिप्स हे. एकदम खमंग आणि चवदार असे आपले केळीचे चिप्स तयार झालेले आहेत. आणि आपले फिक्के चिप्स असे दोन्ही चिप्स आपले तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.